आता ह्या ज्या गोष्टी आहेत, आज आपल्याकडे शिलोत्रीचा प्रश्न श्री अशोक बलवंत पटेल यांनी मांडला, ते आज जनता दरबारात पण आले होते. मी या बाबतीमध्ये जो माझा अभ्यास आहे तो असा आहे की ब्रिटिश कालखंडामध्ये मिठाचा सत्याग्रह म्हणजे ब्रिटिशांनी त्या मिठावर कर लावला होता आणि तो कर लागू नये म्हणून त्यावेळेला बारडोली, पुढे गुजरातमध्ये बारडोलीला सत्याग्रह झाला आणि किंबहुना त्यावेळेला आमच्या नवी मुंबईमध्ये घनसोलीमध्ये सत्याग्रह झाला, स्वतंत्र सैनिकांना अटक केली गेली. आता तुमच्या मीरा भाईंदर या परिसराचा इतिहास तर छत्रपती शिवाजी कालखंडातला आहे. चिमाजी अप्पांचा समावेश या राई मुर्दा, राई मुर्दा म्हणजे मुर्दा, राई एवढे तुकडे केले म्हणून राई, अशा प्रकारची कथा सांगितली जाते. आता त्याच्यात खरं काय खोटं काय मला माहित नाही, परंतु ब्रिटिशांच्या इथं आल्यानंतर त्यांनी मिठागृह सरकारी जागेमध्ये मिठाचं त्यांनी उत्पादन केलं, मजूर आपलेच होते. ज्याला रोजगार मिळावा म्हणून ज्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागा होत्या त्यांनी त्या सॉल्ट कमिशनरला अर्ज केला की बाबा आम्हाला सुद्धा आमच्या शेतामध्ये मिठाचं उत्पादन करण्यासाठी परवानगी द्या, आणि त्यावेळेला ते लायसन्स त्यांना दिले गेले. आता ते दिले गेल्यानंतर त्या जुन्या रेकॉर्डचा अभ्यास न करता काही लोकांना असं वाटायला लागलं म्हणजे आता शासकीय अधिकारी बदलतात, 60 वर्ष झाली का रिटायर्ड, परंतु जुना रेकॉर्ड तपासण्याची कोणाला मेहनत घ्यावी अशा प्रकारची इच्छा होत नाही. परिणामी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी होत्या ते पण सरकारच्याच जागा आहेत अशा प्रकारचा भास निर्माण करण्यात आला. आणि मी त्या बाबतीमध्ये मगाशी नरेंद्र मेहताजींनी सांगितल्याप्रमाणे पियुष गोयल जे आपले केंद्रीय मंत्री आहेत, सुदैवानं पियुष गोयलांच्या कुटुंबाचे माझे 90च्या अगोदरचे रिलेशन्स आहेत. वेदप्रकाश गोयल त्यांच्या आई आमदार होत्या आणि मग त्यांनी सांगितलं की नाईक साहेब तुम्ही फक्त निवेदन मला द्या, आपण मंत्रालय म्हणजे दिल्लीमध्ये किंवा ती बैठक दिल्लीतच होईल, इथे नाही होणार, केंद्रीय सगळे अधिकारी तिथे. आणि म्हणून हा शिलोत्र्यांच्या अनुषंगानं निश्चितपणे त्या ठिकाणी केंद्र स्तरावर बैठक लावून गरज पडली तर मी पण त्या बैठकीला येईल, मी नरेंद्र मेहतांना पण घेऊन जाऊ, आपल्यापैकी काही 7-8 लोक असतील त्यांना घेऊन जाऊ आणि हा प्रश्न अंतिम टप्प्यामध्ये नाही, अंतिम त्याचा निर्णयच लावून टाकू.
आणि म्हणून तुमच्याकडे जे एव्हिडन्स असतील, जे जुने दस्तऐवज असतील, त्याच्या पद्धतीनं तुम्ही सगळे एक ब्रीफ तयार करा. म्हणजे एखाद्या वकिलाचा तुम्ही आधार घ्या आणि त्याची मांडणी व्यवस्थितपणे करा. जे जे निवेदन आले ती सगळी निवेदनं मी माझ्या OSD कडे देऊन याकरता मंत्रालयात आता फक्त एकच जो शिलोत्रीचा प्रश्न तो केंद्र सरकार म्हणजे दिल्लीमध्ये तो सुटेल. हे दुसरे प्रश्न आहेत ते सगळे हे पर्यावरण विभागाचे, CRZचे, मँग्रोव्हचे, वनातल्या रस्ते. आता मगाशी म्हणजे नरेंद्र मेहताजी एक गेल्या मंगळवारी मंत्रालयात त्यांनी स्पेशल मिटिंग लावली होती. मी त्या ठिकाणी आपल्या चिन्या बिन्यामधले जुने रस्ते सुरळीत व्हायला पाहिजे, अजिबात मनाई करायची नाही.